कम्प्युटर सेंटरमध्ये आपण आलेलो आहे. आपण साजिद सर यांच्यासोबत चर्चा करूया.
आज मी सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. माझं नाव आहे साजिद, साजिद खान हबीब खान, centre coordinator, न्यू राज कम्प्युटर. Centre code आहे 26210188. आपल्या या भारज बुद्रुक या गावामध्ये या 2024ला नवीन सेंटरची MKCLतर्फे स्थापना करण्यात आली आणि आपल्या गावामध्ये MSCITसाठी जे मुलं बाहेर जात होते, जाफराबाद असेल, इकडं विदर्भ साईडला, बुलढाणा, चिखली या साईडला जात होते, त्या दृष्टिकोनातून आपल्याला MKCLने आपल्या गावामध्ये मला ही संधी दिली. त्याबद्दल MKCLचे सुद्धा मी आभारी आहे आणि आपल्या गावामध्ये एक नवीन MSCIT centre यावर्षी चालू झालेलं आहे.
सारथी आणि MKCL अंतर्गत कोर्स चालू झालेला आहे, तर याच्याबद्दल सारथी आणि MKCLचा काय फरक आहे, याच्यावर सविस्तर माहिती सांगा.
MKCL आणि सारथी या दोन्हीच्या अधिकृत संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र शासन, त्याचबरोबर आमची ही जी MKCL आहे, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड, ही जी संस्था आहे, एक ब्रँडेड आंतरराष्ट्रीय दर्जाची ही जी ऑर्गनायझेशन आहे, यामध्ये आणि सारथीमध्ये जे ज्या या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक जे समाजामधील जी लक्षित घटक आहे, यासाठी आम्हाला काही कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहे त्या सारथी आणि MKCL अंतर्गत. त्या कोर्समध्ये आज आपल्या सेंटरमध्ये ही जी कोर्स उपलब्ध आहे, त्याबद्दल MKCL आणि सारथीची मी आपल्या सेंटरमध्ये धन्यवाद देतो. आणि सारथी आणि MKCLमध्ये जवळजवळ 2022, 21-22पासून हा जे कोर्स आहे ते उपलब्ध आहे आणि दरवर्षी हजारोचे विद्यार्थी यामध्ये या कोर्सचा आनंद घेऊन वेगवेगळ्या जॉब अपॉर्च्युनिटीज त्यांना शासनातर्फे आणि प्रायव्हेट कंपनीमध्ये त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहे. स्वतःमध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचे स्किल डेव्हलप करत आहे.
सारथीमध्ये जो विद्यार्थी घडवला जातो, तर तो कोणत्या आधारे बेसवर समजा त्याच्यामध्ये पुढील त्याचं भविष्याचं काय राहील?
सारथीमध्ये, सारथी आणि MKCL अंतर्गत आपल्याकडे जे इंटेक दिलेलं आहे शासनानं MKCLनं, त्यामध्ये मला जे मराठा आणि कुणबी समाजातले जी मुलं आहे त्यांना जवळजवळ 6 महिन्याचा तो कोर्स आहे आणि तो कोर्स अतिशय मुफ्त फ्रीमध्ये आम्ही शिकवणार. त्यांचा चार मॉडम मध्ये त्यांना तो कोर्स उपलब्ध आहे आणि त्यामध्ये त्यांना हे जे मराठा आणि कुणबी समाजाचे जे लक्षित घटक आहे, त्यामध्ये हा कोर्स फ्री उपलब्ध आहे.
न्यू राज कॉम्प्युटरमध्ये जे आजपर्यंत कोणकोणत्या प्रकारचे कोर्स उपलब्ध आहे तुमच्या सेंटरमध्ये सर?
आज आपल्याला MKCL अंतर्गत आपल्याला ही जी अपॉर्च्युनिटीज मिळाली, त्या अंतर्गत या एक वर्षामध्ये जवळजवळ आम्ही 200च्या 150 ते 200च्या आसपास MSCITचे ॲडमिशन आम्ही एनरॉल केले, त्या मुलांना साक्षर केलं, IT literate केलं. त्याचबरोबर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्लिक कोर्स आहे, त्यामध्ये टॅली विथ GST असेल, कोरल ड्रॉ असेल, त्यानंतर ॲडॉब फोटोशॉप असेल, त्याच्यानंतर ॲटोकॅड असेल, त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर असेल, DTP असेल, टॅली, त्याच्यानंतर सॉफ्ट इंग्लिश स्पीकिंग, अशा वेगवेगळ्या प्रकारचे. आणि आपल्याकडं सर्वात मेजर म्हणजे MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा जो कोर्स आहे, तो कोर्स आपल्या या सेंटरमध्ये उपलब्ध आहे.